नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अनफिल्टर्ड गणेश उत्सव डे थ्री मध्ये. गणपती बाप्पाने घेतलेलं नारीचं रूप म्हणजेच नक्की काय आहे? तर ते रूप विनायकी देवीचं आहे, जे देवाने अंधक नामक राक्षसाला पराभव करण्यासाठी घेतलं होतं. मत्स्य पुराणामध्ये शिवदेवींचे विविध रूप असलेल्या दोनशे रूपांमध्ये सुद्धा विनायकी देवीचा उल्लेख केला आहे. अंधक नामक राक्षसा पार्वती मातेला बघून मोहित झाला व त्यांनी पार्वती मातेशी लग्न करायचा अट्टहास केला. तर पार्वती मातेने त्या राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व देवांना मदतीस बोलवले, पण त्या राक्षसाचं रक्त जमिनीवर पडल्यास त्यातून आणखीन एक राक्षस तयार व्हायचा. या कारणाने देवांना त्या राक्षसाला हरवणं कठीण जात होतं. तेव्हा गणपती बाप्पाने आपल्या विनायकी देवीचं रूप धारण करून पूर्ण रक्त आपल्या सोंडेने शोषून घेतलं आणि त्या राक्षसाचा पराभव केला. आत्ताच्या काळात जे स्त्रियांचं शोषण होत आहे, खूप जागी रेप केस वाढत चालले आहेत, त्यामुळे जे अत्याचार स्त्रियांवरती होत आहेत, या कलियुगात सुद्धा माणसातल्या या वासनेच्या राक्षसाला मारण्यासाठी विनायकी देवीचा रूप घेणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटते. तर मित्रांनो, अशा मंडळावरती टीका करापेक्षा.